पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा निषेध व मुंबई येथील जैन मंदिर पाडल्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज 25/4/2025 रोजी समस्त मुस्लिम समाज नांदणी व नांदणी येथील सहा मस्जिद आणि गावातील सर्व मुस्लिम तरुण मंडळ यांच्या वतीनं जुम्मा नमाज पठण केलं. नंतर भारतरत्न डॉक्टर झाकीर हुसेन तरुण मंडळ नांदणी या ठिकाणी दंडाला काळ्या फिती लावून निषेध सभा घेण्यात आली. यावेळी समाजाचे हाफिज रफिक मुजावर व संजय पटवेकर यांनी आपल्या मनोगतातून दहशतवादी अतिरेक्यांचा आणि पाकिस्तान देशाचा निषेध व्यक्त केला. तसेच आजची जुम्मा नमाज प्रत्येकानं आपल्या हाताच्या दंडाला काळी रिबीन लावून अदा केली. यावेळी समाजाचे चेअरमन श्री हसन मुरसल, मदिना मस्जिदचे सर्व ट्रस्टी, मंडळाचे अध्यक्ष अझहर मुरसल, उपाध्यक्ष फिरोज मुरसल, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे श्री गुरु शेरू शेख, खिदमत फाउंडेशनचे मौला सादुले हडक्को, मस्जिदचे बाबासाहेब पठाण, सहारा ग्रुपचे खजिनदार असलम शेख, आमदार चिक्कोडे, ज्येष्ठ नागरिक शौकत मुरसल, दिलावर पटेल, मनसूर बांदार, मुबारक अरसल, गौज सलमान, रमजान कुर्णे, बाबासाहेब गडकरी, अशफाक आरिफ, जुनेद, अरबाज, इक्बाल, साद, हाफिजुल्ला, जैद, रफिक, मंसूर, शाहनवाज मुरसल, अमन, अझीम, वासिम, मुस्तफा चिक्कोडे, अयान, रेहान, दिलावर, बाळू, मुन्ना पानपट्टी, शब्बीर मुजावर, असद, साबीर, बबलू, आबू, इस्रायल, युनुस, बाळासू शेख, शाहिद नायकवडी, शाहरुख, बाळू संधी, इम्तियाज जमादार, सोहेल मोमीन, निहाल हाफिज, जावेद, उस्मान पेंढारी इत्यादी समाजातील मान्यवर उपस्थित होते.